आहे आणि याची कल्पना मी जाहीरपणाने आपल्याला देतोय की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या एस एम एसवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते पण मी चुकून त्यांच्या नजरे आठ बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला अध्यक्ष मध्ये काय चालू आहे काय काय चालू आहे तुम्ही व्हिडिओ तपासा ठीक आहे तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन मला जीवे मारण्याची जी धमकी मी मी नाम या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे जीवे मारण्याच्या धमकीचा या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षतेची या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन करून घेऊ घेऊरेस्ट करा म्हणून या संदर्भात उचित कारवाई केली जाईल अध्यक्ष मत गांभीर्याने घ्या उद्या गांभीर्याने तुमच्या काही काळजी आमचा काही करता या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही